देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. जय हरी सर्वांना. श्री संत ब्रह्ममूर्ती जगद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा यांच्या पुण्यसोहळ्याच्या निमित्ताने आज आपण इकडे सगळे जमलेलो आहोत आणि त्यांच्या पुण्यस्मरणामध्ये आपण विलीन झालेलो आहोत. आपण इकडे सगळं रमलेलो आहोत. आणि बाह्यरंगाने जर आपण बघितलं तर हा धर्ममंडप इतका प्रशस्तरित्या सजवला गेलेला आहे. खाली बसायला एकदम मऊ जाजमं अंथरलेली आहेत, पूर्ण सगळं सुखसोयी आहेत, कोणाची गैरसोय झालेली असं नाही आहे. पण जर अंतरंगाने आपण विचार केला तर ही गुरुची छत्रछाया आहे. आज ते आहेत म्हणून आपण आहोत. आणि आपण इकडे सगळे एकत्रित का जमा झालेलो आहोत? फक्त आपल्या गुरूंची, आपल्या सद्गुरूंची पुण्यस्मरण आहे म्हणून आज आपण इकडे सगळे एकत्र जमा झालेलो आहोत. तसं बघायला गेलं तर बरेच जण आहेत ज्यांना इथे येण्याची इच्छा आहे किंवा नसेलही, पण ते इकडे येऊ नाही शकले. का इकडे येऊ नाही शकले? कारण त्यांच्यावरती बाबांची किंवा गुरूंची कृपा नाही आहे. आपण एवढा लांबचा प्रवास करून आलोय आणि सुखरूप इकडे आहोत का? तर सद्गुरूंचं आणि बाबांचं आपल्यावरती कृपा आहे आणि त्यांच्या छत्रछायेखाली आज आपण इकडे सगळे एकत्रित झालेलो आहोत. आणि बाबांनी सांगितलं होतं की जे कोणी इकडे उपस्थित राहतील ते भाग्यवंत असतील. तसं बघायला गेलं तर खरंच आज आपण सगळे एवढे भाग्यवंत आहोत, एवढा सुंदर संगम आपल्याला अनुभवायला भेटलेला आहे. जिथे गुरुचं स्थान असतं त्याला गुरुकुल म्हणतात आणि जिथे गोमातेचं वात्सल्य असतं त्याला गोकुळ असं म्हणतात. आणि हे स्थान गुरुकुल पण झालेलं आहे आणि गोकुळ पण झालेलं आहे. खरंच स्वर्ग खाली उतरलेला आहे. स्वर्गात पण तो आनंद नसेल जो आनंद आज आपण ह्या धर्ममंडपामध्ये बघत आहोत. तर हे बाबांची कृपाच आहे. आणि गोकुळ जिथे भगवान श्रीकृष्णांचं अखंड बालपण गेलं, तिथे एक कथा आहे की श्रीकृष्णांचा मामा कोण? कंस. आता कंस हा राक्षस आहे आणि त्याचे सगळे अनुयायी, सगळे सारथी राक्षस असणार. त्यांची वृत्ती कशी असणार? तामसी असणार. त्यांचे विचार कसे असणार? क्रूर विचारांचे असणार ते. मग त्याचा आता एक सारथी असतो अक्रूर. कंस काय करतो, तो अक्रूरला सांगतो की गोकुळात जा, तिकडे तो कृष्ण आणि त्याचा भाऊ आहे बलराम, त्यांना इकडे घेऊन ये, त्याचा वध करायचा आहे मला. मग आता अक्रूर त्याचा सारथी म्हटल्यावरती तोही राक्षस, त्याची वृत्तीही तामसी, त्याचे विचारही असे वध करण्यासारखेच असणार. ज्या क्षणी तो निघाला गोकुळाकडे, ज्या क्षणी तो गोकुळात प्रवेश करतो ती धूळ असते ती त्याच्या नाकातोंडात जाते.
आणि त्याच्या विचारामध्ये परिवर्तन होतं. त्याच्या विचारामध्ये का परिवर्तन होतं? आता गोकुळ इथे गायींचं वात्सल्य आहे. तिथे गोकुळात फक्त नंदाच्या घरी जिथे भगवान श्रीकृष्ण होते 9 लाख गायी होते त्यांच्या घरी, 9 लाख गोमातेची सेवा केली जायची त्यांच्या घरी. मग आता तिकडे त्या गोकुळात असणारी धूळ पण कशी असेल? गोधूळ असेल की नाही? त्या गायींच्या वात्सल्याने भरलेली ती धूळ असेल. ज्या क्षणी ती धूळ त्याच्या नाकातोंडात गेली त्या क्षणी त्याचे तामसी वृत्तीचं परिवर्तन सात्विक वृत्तीमध्ये झालं आणि तो कृष्णाला फक्त एवढंच म्हणतो की तुम्हाला कंसने बोलवलेलं आहे. तो पुढे काहीच बोलत नाही. म्हणजे गोमातेच्या केवळ धुळीमुळे आपल्या नाकातोंडात गेल्याने जर आपल्या वृत्तीमध्ये परिवर्तन होत असेल तर खरंच त्यांच्या चरणात सेवा केल्याने आपल्या मनामध्ये किती परिवर्तन होत असेल. त्यांना काही कमी नको दररोज हे असं बघताना आपल्या मनामध्ये किती परिवर्तन होत असेल. त्याचा जर आपण उलट विचार केला, आपण जर्शीची सेवा करतो, ती सेवा नाही, त्यांच्यासमोर राबणं आहे ते. जेव्हा आपण त्यांच्यासमोर राबतो तर आपल्या मनामध्ये काय परिवर्तन होत असेल. त्यांना कमी जास्त नको हे बघतो तेव्हा आपल्या मनामध्ये काय परिवर्तन होत असेल. सात्विक वृत्ती दूर राहिली, आपल्या त्यांच्याजवळ जाऊन प्रेम भावना तरी आपल्या मनामध्ये येतात का? त्यांना गोंजारू वाटतं का? मग आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे, आपल्याला गोमातेची सेवा करायला भेटत आहे. भगवान श्रीकृष्ण हे विष्णूचे अवतार आहेत, त्यांनी अवतार घेतलं का तर गोमातेची सेवा करण्यासाठी. आणि आपण इतके भाग्यवंत आहोत की बाबांनी आपल्याला ती संधी उपलब्ध करून दिलेली आहे. सोन्यासारखी ही संधी आहे की आपल्याला सहज ती सेवा करायला भेटत आहे. हा परमार्थ झाला. पण मग हा खरा परमार्थ आहे. आता परमार्थ म्हणजे बऱ्याच जणांच्या मनामध्ये काय प्रतिमा बसलेली आहे. इथे एक कथा आहे, तुरुंग असतं आणि त्याच्यामध्ये बरेच कैदी असतात. मग बरेच कैदी असतात, काही कैदी आणि त्यांची शिक्षा पण वेगवेगळ्या कालांतराची शिक्षा असते. काहींना 1 महिन्याची असते, काहींना 2 महिन्यांची असते, काही 6 महिन्यांची शिक्षा असते किंवा काहींना जन्मठेपेची शिक्षा पण असते. मग आता जेलरला प्रश्न पडतो की जे जन्मठेपेची शिक्षा घेऊन बसलेले आहेत त्यांना रिकामं जेलमध्ये ठेवून चालत नाही, त्यांच्याकडून काहीतरी करून घ्यायला पाहिजे. मग तो जेलर काय करतो की जे कमी कालांतराची शिक्षा घेऊन बसलेले कैदी आहेत त्यांना काय सांगतात की तुम्ही हा रस्ता इकडे खड्डे पडलेले आहेत तो नीट करा, हा रस्ता मंदिराकडे चाललेला आहे, तुम्ही मंदिर बांधा. काहींना सांगतो की तुम्ही गोशाळा काढा, काहींना सांगतो की तुम्ही गायींची सेवा करा, तुम्ही डोंगरावरती जाऊन झाडं लावा, तुम्ही भजन करा. हे अशी छोटी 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 कामं त्यांना देतो तो. आणि जे जन्मठेपेची शिक्षा घेऊन बसलेले आहेत कैदी त्यांना काय सांगतो की तुम्ही ह्यांच्यावरती लक्ष ठेवा.
मग आता ते आहेत कोण? जन्मठेपेची शिक्षा घेऊन बसलेले कैदी, आणि त्यांच्यावरती लक्ष ठेवायला सांगितले. आता त्यांच्यावरती लक्ष ठेवायला सांगितले, ह्यांना काय वाटतं की आपण ह्यांच्यावरती हुकुमशाही गाजवू शकतो, आपणच त्यांचे ते गुरु झाल्यासारखे त्यांना भास होतो. आणि त्यांना भ्रम काय होतो की आपण मुक्त झालेलो आहे, आता आपल्याला काही करायची गरज नाहीये. पण मुळात ते आहेत कोण? जन्मठेपेची शिक्षा घेऊन बसलेले कैदी आहेत. हे लक्षात त्यांच्या येत आहे का की आपण एवढे मोठे कैदी आहोत? पण त्यांना भ्रम कशाचा झालेला आहे की आपण मुक्त झालेलो आहोत आणि आता यांच्यावरती आपण हुकुमशाही करायला तयार आहे. मग तसंच काहीसं इकडे पण होतंय की
काय काय
मला खूप छान प्रवचन करायला आलं, हा विचार जरी मनात आला तरी कसं होतंय की आता मला पुढे काही करायची गरजच नाहीये.
सिनियर कैदी आहे.
हा, आणि पुढे काही करायची गरजच नाहीये. पण हा खरंच माझा वस्तुस्थिती आहे की माझा भ्रम आहे, मी अजून बद्ध झालेली आहे की मुक्त आहे, आणि ह्या विचारानंतर मी अजून बद्ध होणार आहे. पण भ्रम काय झालाय की मी मुक्त झालेली आहे. आणि तसं जे कोणी जन्माला आलेलं आहे ते ह्या मोहमायेच्या तुरुंगात बद्धच आहे. पण बाबांनी आपल्याला सुखरूप अशा मार्गावरती आणून ठेवलेलं आहे की वक्ता कोण आणि श्रोता कोण ह्यांच्यामध्ये फरकच नाहीये, आणि कोणामध्ये असं भ्रमच निर्माण झालेला नाहीये की
वक्ता श्रोता याला फरक
हा ह्यांच्यामध्ये फरकच नाहीये. इतकं भाग्याचे आहोत आपण. मग आता इकडे दोन प्रकारचे विचार सांगितले आहेत, शारीरिक विचार आणि मानसिक विचार. आता शारीरिक विचार म्हणजे जे शरीरावरती अवलंबून असतात ते, की दररोजचे लागणारे वस्तू आपल्याला, जेवण, कपडे आणि नेसायला साडी, त्याच्यात मी छान दिसेल का, नटायला व्यवस्थित आरसा आहे का, हे सगळं शारीरिक विचार झाले. बघा, म्हणजे मनुष्य जन्माला आलेलो आहे आणि विचार कसे आहेत?
शरीर
शारीरिक विचार आहेत. आणि मानसिक विचार म्हणजे काय? त्या विचारांमध्ये मुमुक्षत्व आहे, त्या विचारांमध्ये जाणीव आहे की मी कोण आहे आणि मला हा मनुष्य देह का भेटलेला आहे आणि हा देह भेटण्याचा माझा उद्देश काय आहे. मग आता बरेच जण असे आहेत की इकडे येऊन पण शारीरिक विचारांवरती अडकलेले आहेत. मग आता बाबांनी आपल्याला ह्यासाठी इथपर्यंत आणून ठेवलेलं आहे का? शारीरिक विचार करा.
जर्शीची सेवा करण्यासाठी आपल्याला इथपर्यंत आणून ठेवलेलं आहे का? सर्व धर्म समभाव ह्या विचारावरती राहण्यासाठी आपल्याला इथपर्यंत आणून ठेवलेलं आहे का? सर्व धर्म समभाव म्हणजे काय, की जे प्रेम, जे अभिमान आणि ज्यामुळे जे माझा आत्मसन्मान आहे, जे मला माझ्या धर्माबद्दल वाटतंय ते इतर धर्मांबद्दल पण वाटायचं, ह्या सर्व धर्म समभाव याचा अर्थ आहे. मग हा विचारासाठी आपल्याला बाबांनी इथपर्यंत आणून ठेवलेला आहे का? माझ्या या भारत देशामध्ये कोणीही येऊन राहिलं तरी चालेल आणि कोणीही येऊन आपले नियम गाजवले तरी चालेल, म्हणूनसाठी आपल्याला बाबांनी इकडे आणून ठेवलेलं आहे का? साधू संतांच्या या भूमीत बाहेरून आलेले लोक जर वक्फ बोर्ड सारखे कायदे लावत असतील आणि तरीही आपण शांत बसलेलो असेल, ह्यासाठी आपल्याला इकडे बाबांनी आणून ठेवलेलं आहे का? कधी आपल्याला वाटेल की हा माझा भारत देश केवळ हिंदू राष्ट्र व्हावा? कधी वाटेल आपल्याला? पण आपल्याला वाटण्याआधी ही तर श्रींची इच्छा आहे की हा भारत देश हिंदू राष्ट्र व्हावा. मग आपण त्यांना परवानगी देणारे कोण आहोत की तुम्ही येऊन राहिलं तरी चालेल, आम्ही तुम्हाला आश्रय द्यायला तयार आहोत? आपण कोणीच नाही, नाही का? जोपर्यंत आपल्या मनामध्ये आपल्या देशाबद्दल प्रेम आणि ती आपुलकी निर्माण होत नाही तोपर्यंत आपल्याला असं वाटणार नाही की हा देश हिंदू राष्ट्र व्हावा. कारण आपण ह्या देशात जन्मलो आहोत आणि ह्या देशाचं आपण देणं लागतो. खूप काही घेतलेलं आहे आपण या देशाकडून आणि आपण परवानगी देऊ शकत नाही की कोणीही येऊन या देशामध्ये राहिलं तरी चालेल. सर्व धर्म समभाव कोण म्हणतं असं, ज्याला आपल्या धर्माची ओळखच नाहीये? इतर धर्मीय लोक असे म्हणतात का सर्व धर्म समभाव? आपणच का म्हणावं? कारण आपल्याला आपल्या धर्माची अजून ओळखच झालेली नाहीये. काय आहे आपला धर्म? एवढा प्रशस्त आणि प्राचीन धर्म आहे आणि एवढा सुंदर धर्म आहे आपला. जोपर्यंत आपल्याला त्या धर्माची ओळख होणार नाही तोपर्यंत आपल्याला आपल्या धर्माबद्दल अभिमान वाटणार नाही आणि एकच धर्म तो म्हणजे हिंदू धर्म असा विचार आपल्या हृदयात स्थानापन्न होणार नाही. जर्शीची सेवा करणं कधी बंद होईल आणि कधी आपल्या अंगणात ती वात्सल्याने भरलेली गोमाता येईल? जेव्हा आपल्या अंगणातून ती जर्सी जाईल. आता जर्शी आपण तिला गाय म्हणत पण नाही, ती पुतना आहे. आणि पुतना कोण होती? ही राक्षसनी होती. ती भगवान श्रीकृष्णांना आपलं विषाने भरलेलं दूध पाजायला आली होती. आणि जर तिला आपण अंगणात ठेवून तिच्यासमोर आपण राबत असेल तर मग येईल का आपल्या अंगणात गोमाता? कारण गोमाता हे जननी आहे, ही संजीवनी आहे आणि तिच्या उदरी 33 कोटी देवांचा वास आहे. जर आपल्या अंगणात जर्सी आहे तर गोमाता येईल का?
मग जोपर्यंत आपल्या अंगणातून जर्सी जात नाही तोपर्यंत आपल्या अंगणात गोमातेचा प्रवेश होणार नाही आणि आपलं अंगण वात्सल्याने भरणारच नाही आणि आपल्याला ते गोमातेची सेवा करण्याची संधी भेटणारच नाही. आणि तसंच हे मनुष्य जन्माला येऊन सुद्धा जर आपण शारीरिक विचारांवरती आहोत आणि मानसिक विचारांवरती आपल्याला राहता येत नाही, तर कधी राहता येईल आपल्याला मानसिक विचारांवरती? जेव्हा आपण साधू संतांच्या संगतीत येऊ, संतांची कास धरू आणि अशा भव्य दिव्य वैष्णव मेळाव्यात जो आनंद स्वर्गात पण नाही तो आनंद आज इथे आहे. आणि ह्या मेळाव्यात आपण येऊ, उपस्थित राहू, तेव्हाच हे शारीरिक विचार नाहीसे होतील आणि मानसिक विचार आपल्या हृदयात येतील. धन्यवाद.
वा वा.